नाही, मी सरकार दरबारी वगैरे जाणार नाहीये. हे कुठली भाषा आली सरकार दरबारी या मग आम्ही बघू. सरकारने आमच्या मागे निर्माण आम्ही ठाम उभं राहायला पाहिजे ना. फक्त येरे येरे पैसा 3 नाही तर प्रत्येक मराठी सिनेमासाठी सरकारने मराठी चित्रपटांच्या दरबारी यायला पाहिजे. वाईट एका गोष्टीचं वाटतंय, जो मला प्रचंड त्रास होतोय की ज्यांच्यासाठी आत्तापर्यंत मी उभा राहिलो, केसेस घेतल्या आमच्या लोकांनी, त्या या मनोरंजन क्षेत्रातला एकही माणूस बोलत नाही, एकही माणूस. पण जर का मराठी निर्मात्याला मराठी चित्रपट महाराष्ट्रामध्ये लागावा यासाठी सरकार दरबारी जाऊन याचना करायला लागणार असेल तर याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही. सरकारला सांगावं लागतं. आज तुम्ही मला सांगा, कायदा ना हो, कायदा काय सांगतो की एक Multiplex थिएटर जिथे 6 स्क्रीन आहेत त्यातल्या एका स्क्रीनमध्ये तुम्हाला कंपल्सरी मराठी चित्रपट लावावाच लागेल. आणि जर का हे 6च्या 6 स्क्रीनमध्ये जर का हिंदी सिनेमे लावणार असतील तर यांच्यावर कारवाई नको व्हायला. येरे येरे पैसा 3 जो गेल्या शुक्रवारी रिलीज झालाय त्याला आज 3 शोज आहेत. मी आत्तापर्यंत जी आंदोलनं केली आहेत ती मी मराठी भाषेसाठी, मराठी चित्रपट लागावे म्हणून केली आहेत आणि ह्यापुढे देखील करणार. फक्त मला माझ्या चित्रपटासाठी मीच आंदोलन करतोय हे मला कुठेतरी पटत नव्हतं, म्हणून मी काही आज सकाळपासून मी काही आंदोलन वगैरे मी काही नाही केलं आणि मी करणार देखील नाही. पण गेली 18 वर्ष सातत्याने मराठी चित्रपट चित्रपटगृहामध्ये लागावा म्हणून मी भांडतोय, मी आंदोलन करतोय आणि लावून घेतले चित्रपट. याचा राग जर काही मल्टिप्लेक्सवर माझ्यावर अशा यांनी काढत असतील तर ठीक आहे ना, मान्य आहे मला. पण मी आता गप्प बसलोय, आता मी काही आंदोलन करत नाहीये, पण मीच माझ्या चित्रपटांसाठी आंदोलन करावं हे मला पटत नाही, माझ्या मनाला पटत नाही. पण पुढे कुठल्याही दुसऱ्या इतर मराठी चित्रपटांना जेव्हा त्रास होईल, त्रास झाला, मी काचा फोडणार आहे मल्टिप्लेक्सवाल्यांच्या. जर का मराठीची गळचेपी याच्या पुढे झाली, मी काचा फोडणार मल्टिप्लेक्सच्या, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. तुम्ही आज माझ्यावर राग काढलात ना, याचा बदला मी घेणार नक्की.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.